आपल्या स्पर्धेतला हा एकमेव संघ आहे. जोरदार टाळ्या झाडगावच्या संघासाठी.
झाडगावमधील ही सर्व मित्रमंडळी, नामदार उदय सामंत यांच्यावरती अतोनात प्रेम करणारी ही मित्रमंडळी, कुठची घाई करू नका. टायमर नाहीये, सेकंद नाहीये, काउंटिंग नाहीये आणि याला पुढचं बक्षीस पण नाही. हे फक्त खास लोकांच्या आकर्षणासाठी आणि इथे जमलेल्या तमाम रत्नागिरीकरांना सुद्धा कळू दे की सात थर रत्नागिरीकर लावू शकतात, झाडगावकर लावू शकतात. टाळ्यांच्या गजरामध्ये ना आपण कंटिन्यू टाळ्या वाजवत राहू नॉन स्टॉप, तर त्यांचं मॉरल वाढेल. जरा सगळे जेटीवरचे लोक, हो जेटीवरचे लोक, टाळ्या वाजवा, काय जोरात टाळ्या वाजवा.
सात थराची सलामी, एकमेव संघ.
एक नंबर, ये बात है, ये बात है.